नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अग्निपण क्लासेस मुरुड या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ सर्व स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. त्यातल्या त्यात पोलीस भरती देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खूपच महत्त्वपूर्ण आहे, कारण आज जे आपण प्रश्न घेणार आहोत सांकेतिक भाषा बुद्धिमत्ता या विषयामधील सांकेतिक भाषा या प्रकरणावर आधारित हे उदाहरणं आहेत आणि हे उदाहरणं आतापर्यंत पोलीस भरतीमध्ये 5-5 6-6 वेळा विचारलेले हे प्रश्न आहेत. तर हे प्रश्न कशा प्रकारे सोडवले जातात ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर या ठिकाणी 1 नंबरचं उदाहरण आहे, घोड्याला वाघ म्हटले, घोड्याला वाघ म्हटले, वाघाला सिंह म्हटले, सिंहाला हरिण म्हटले, हरिणाला बैल म्हटले, तर टांग्याला काय झुपले जाईल? कशाला काय म्हणायचंय ते म्हणू द्या. हे एकमेव असे प्रश्न आहेत की या प्रश्नाचं उत्तर आपल्याला खरं लिहायचं नाही. जर खरं उत्तर लिहिलं तर पैकीच्या पैकी 0 मार्क मिळतील. जर नीट या ठिकाणी विचार करायचा आहे, आपल्याला माहिती आहे की टांग्याला काय झुपत असतात, टांग्याला घोडा झुपत असतात. टांग्याला सगळ्याला माहिती आहे, कुत्रे झुपतात का, वाघ झुपतात का टांग्याला, का हरिण झुपलेलं कोणी बघितलंय का? नाही. टांग्याला काय झुपतात? घोडा झुपतात. तर या ठिकाणी घोडा पर्याय आहे, परंतु या घोडा पर्याय क्लिक करायचा नाही. आपल्याला प्रश्नामध्ये बघायचंय की घोड्याला काय म्हटलेलं आहे. घोड्याला वाघ म्हटले, तर या ठिकाणी बघा घोड्याला काय म्हटलेलं आहे या प्रश्नामध्ये, घोड्याला वाघ म्हटलेलं आहे. म्हणून या प्रश्नासाठी टांग्याला काय झुपले जाईल? वाघ. या ठिकाणी घोड्याला काय म्हटलेलं आहे? वाघ म्हटलेलं आहे. घोड्याला वाघ म्हटलेले आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर वाघ आहे. घोडा नसून वाघ आहे, नीट लक्षात ठेवा. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 2 नंबरचं उदाहरण आहे. जर निळ्याला हिरवा म्हटले, हिरव्याला पांढरा म्हटले व पांढऱ्याला पिवळा म्हटले तर दुधाचा रंग कोणता? आपल्याला माहिती आहे दुधाचा रंग कोणता असतो? पांढरा असतो. जर तुम्ही पांढऱ्याला क्लिक केलं तर या ठिकाणी मार्क पडणार नाही. नीट व्यवस्थित विचार करायचा. दुधाचा रंग कोणता असतो? पांढरा असतो. पांढरा. या प्रश्नामध्ये बघायचं नीट विचार करून पांढऱ्याला काय म्हटलेले आहे. दुधाचा रंग तर पांढरा असतोच, परंतु पांढऱ्याला काय म्हटलेले आहे ते बघायचं. पांढऱ्याला पिवळा म्हटले, पिवळा पिवळा. दुधाचा रंग कसा असतो? पांढरा असतो, परंतु या ठिकाणी पांढऱ्याला काय म्हटलेले आहे? पिवळा म्हटलेला आहे. म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर पांढरा नसून काय आहे? पिवळा आहे. नीट लक्षात ठेवा.
चला तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 3 नंबरचं उदाहरण आहे. टेबलाला कपाट म्हटले, कपाटाला खुर्ची म्हटले, खुर्चीला फाईल म्हटले, फाईलला घड्याळ म्हटले, घड्याळाला कप म्हटले, कपाला ट्रे म्हटले, तर साहेब कशात बसतील? टिंग्या चल, साहेब कशात बसतील ते सांग आज. आज जर साहेबाला खुर्चीवर बसविलस तू तर आज तुझे पैकीच्या पैकी मार्क जाणार आहेत, तुला मार्कच पडणार नाहीत. साहेब दररोज खुर्चीमध्ये बसत असतील, परंतु आजच्या या प्रश्नामध्ये साहेबाला खुर्चीमध्ये बसवायचं नाही, एवढं तर कमीत कमी लक्षात ठेवायचं आहे. मग साहेब कशामध्ये बसतात आपल्याला खरं माहिती आहे काय की खुर्चीमध्ये साहेब बसत असतात, खुर्चीमध्ये. परंतु या प्रश्नामध्ये खुर्चीला काय म्हटलेलं आहे ते बघायचंय आपल्याला. खुर्ची म्हटले, कपाटाला खुर्ची म्हटले, खुर्चीला फाईल म्हटले, खुर्चीला काय म्हटले या प्रश्नामध्ये? फाईल म्हटलेलं आहे, फाईल फाईल. याचाच अर्थ साहेब खुर्चीमध्ये बसत नाहीत या प्रश्नामध्ये, तर फाईलवर बसतात. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पुढचं उदाहरण आहे 4 नंबरचं. टेबलाला कपाट म्हटले, कपाटाला खुर्ची म्हटले, खुर्चीला फाईल म्हटले, फाईलला घड्याळ म्हटले, घड्याळाला कप म्हटले, तर वेळ कशात पाहणार? चल सांग टिंग्या, वेळ कशामध्ये पाहणार आहेस? आज जर वेळ तू घड्याळामध्ये बघितलीस तर तुला मार्क पडणार नाहीत. दररोज वेळ आपल्याला माहित आहे आपण कुठं बघताव? घड्याळामध्ये वेळ बघत असतो. परंतु या प्रश्नामध्ये घड्याळामध्ये वेळ बघायची नाही. तर घड्याळाला काय म्हटलेले आहे या प्रश्नामध्ये बघा, कपाटाला खुर्ची म्हटले, खुर्चीला फाईल म्हटले, फाईलला घड्याळ म्हटले, घड्याळाला कप म्हटले, घड्याळाला काय म्हटलेलं आहे ते बघायचं. आज वेळ कुठं बघायची आपल्याला? कपामध्ये बघायची आहे आज वेळ. जर आज वेळ कपामध्ये बघितली तरच आपल्याला या प्रश्नाचे मार्क पडणार आहेत, आणि जर घड्याळीमध्ये बघितली वेळ तर मार्क पडणार नाहीत. वेळ कशामध्ये पाहणार आहोत? घड्याळीला कप म्हटले, कप, कपामध्ये वेळ पाहणार आहोत. म्हणून या प्रश्नाचं उत्तर कप असणार आहे, कप. चला या ठिकाणी 5 नंबरचं उदाहरण आहे. जर आगगाडीला बस म्हटले, बसला ट्रॅक्टर म्हटले, ट्रॅक्टरला कार म्हटले, कारला स्कूटर म्हटले, स्कूटरला मोटारसायकल म्हटले, तर शेत नांगरण्यासाठी कशाचा उपयोग करतात? आपल्याला माहिती आहे शेत कशाने नांगरतो आपण? बसने नांगरतो का ट्रॅक्टरने नांगरतो? सगळ्याला माहिती आहे शेत कशाने नांगरतो आपण? ट्रॅक्टरने. या ठिकाणी स्कूटर दिले, कार दिले, परंतु आजच्या या प्रश्नामध्ये आपल्याला शेत हे ट्रॅक्टरने नांगरायचं नाही. ट्रॅक्टर जर पर्याय क्लिक केला तर मार्क मिळणार नाहीत. खरं उत्तर लिहायचं नाही या प्रश्नामध्ये, नीट लक्ष द्यायचं आहे. ट्रॅक्टरनं शेत नांगरतो आपण, ट्रॅक्टर.
परंतु या प्रश्नामध्ये ट्रॅक्टरला काय म्हटलेलं आहे ते नीट व्यवस्थित बघायचं. एकदम शेवट शेत नांगरण्यासाठी कशाचा उपयोग करतात, घाई गडबडीमध्ये शेवटला प्रश्न वाचायचा आणि शेत नांगरण्यासाठी ट्रॅक्टरचा उपयोग करतात असं क्लिक करायचं, मग पैकीच्या पैकी 0 मार्क पडत असतात. या ठिकाणी नीट विचार करायचा या प्रश्नामध्ये ट्रॅक्टरला काय म्हटलेलं आहे. बसला ट्रॅक्टर म्हटले, ट्रॅक्टरला कार म्हटले, ट्रॅक्टरला काय म्हटले आहे, कार म्हटलेले आहे. तर या प्रश्नामध्ये आपल्याला शेत नांगरण्यासाठी कारचा वापर करायचा आहे, ट्रॅक्टरचा वापर करायचा नसून कारचा वापर करायचा आहे. चला या ठिकाणी शेवटचं उदाहरण बघू आपण. जर वांग्याला टोमॅटो म्हटले, टोमॅटोला भेंडी म्हटले, भेंडीला कारले म्हटले, कारल्याला गाजर म्हटले, तर भेंडीच्या भाजीसाठी काय वापराल? भेंडीच्या भाजीसाठी या ठिकाणी काय वापराल हा प्रश्न विचारलेला आहे. मग गाजर वापराल का? भेंडी करण्यासाठी गाजर वापरताल का, का कारले वापरताल का, टोमॅटो का भेंडीच? भेंडी जर लिहिलं तर मार्क तर गेलेच, कमीत कमी दुसरा तर पर्याय करा, खरं उत्तर लिहायचं नाही आपल्याला याच्यामध्ये. मग भेंडीला या ठिकाणी काय म्हटलेलं आहे ते या ठिकाणी बघायचं आहे आपल्याला. टोमॅटोला भेंडी म्हटले, भेंडीला कारले म्हटले, भेंडीला काय म्हटलेलं आहे, कारले. तर या ठिकाणी भेंडी जर करायची असेल आपल्याला तर या ठिकाणी आपल्याला कारले घ्यावे लागतील. अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर भेंडी नसून कारले आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, कसा वाटला आजचा हा व्हिडिओ? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर Agnipankh Classes Murud या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.